तिकडे अमेरिकेमध्ये पीएनजी ज्वेलर्सवरच्या सुनियोजित दरोड्यातल्या दरोडेखोरांना पकडण्यात पोलिसांना यश आलं. कॅलिफोर्नियातल्या पीएनजी ज्वेलर्स दुकानावर दरोडेखोरांच्या टोळीनं मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमाराला दरोडा टाकला होता. अवघ्या दोन मिनिटात दरोडा टाकून ते पसार झाले. मात्र पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी दाखल होऊन पाच दरोडेखोरांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलंय. तर अमेरिकेत मनी हाईस्ट सारखा प्रकार झाल्याचं पाहायला मिळतंय. अमेरिकेमध्ये पीएनजी ज्वेलर्सच्या सुनियोजित दरोड्यातल्या दरोडेखोरांना पकडण्यात आता पोलिसांना यश आलं. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून. अरुण, पोलिसांनी नेमकी कशी कारवाई केली?
कॅलिफोर्नियातल्या बे एरियामधली ही घटना आहे. एकाच वेळी साधारणपणे वीस ते पंचवीस दरोडेखोर पीएनजी ज्वेलर्सच्या शोरूम मध्ये घुसले. इंडो अमेरिकन असं भागीदारीतलं हे ज्वेलर शोरूम आहे आणि त्यांनी हाताला लागेल तो माल म्हणजे सोनं, चांदी किंवा जे काही दागदागिने, हिरे सगळं तिथनं लुटून नेलं होतं. अर्थात पोलिसांनी त्या दरोडेखोरांचा पाठलाग केला. त्यामध्ये वेगवेगळ्या वाहनातून हे दरोडेखोर पसार झाले होते, मात्र काही लोक त्यांच्या हाती लागले. त्यातले पाच लोकांना अटक केल्याची माहिती आहे. महत्वाचं म्हणजे की गेल्या दीड महिन्यातली ही त्याच एरियातली तिसरी घटना आहे. आणखी वेगळी गोष्ट अशी की ज्या ज्या ठिकाणी दरोडे झाले ते सगळे इंडो अमेरिकन म्हणजे दोन्ही भागीदारी असलेले शोरूम किंवा ज्वेलरी व्यावसायिक त्यांच्या दुकानांवरती, शोरूमवरती हे दरोडे पडलेले आहेत. त्यामुळे निश्चितपणे त्या अँगलने देखील आता तिथली पोलीस यंत्रणा किंवा तपास यंत्रणा तपास करत आहे. आता पीएनजी ज्वेलर्स हा सनीवेल मध्ये जो दरोडा झालाय त्याच्यामध्ये नेमका किती मुद्देमाल गेला होता आणि पोलिसांनी ज्या लोकांना अटक केलेली आहे त्यांच्याकडून किती माल हस्तगत झालाय या सगळ्याची माहिती घेण्याचं काम सुरू आहे.
नक्कीच धन्यवाद अरुण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर अमेरिकेमध्ये मनी हाईस्ट प्रकार सारखा एक चोरीचा प्रकार घडला होता. मात्र पोलिसांनी या प्रकरणी आता पाच जणांना ताब्यात घेतले. पीएनजी ज्वेलर्सवर दरोडा टाकण्यात होता आला होता. या प्रकरणी आता सविस्तर तपास सुरू आहे.